हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेत असायला हवं. तर आता ना घरातलं काम चालू आहे. आज मला ना हॉस्पिटलला जायचं आहे. खूप दिवसानंतर ते सर म्हणजे इकडे येणार आहेत, म्हणून आता मी आणि आहो माझे मला दवाखान्यात जाते, मग दाखवायचं आहे. कारण ना हा ड्रेस मी ऑनलाईन घेतलेला आहे, अजून फिटिंग पण केली नाही आहे, कारण आज मला अचानक बाहेर हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. खूप छान आहे त्याचे स्लीव्ज वगैरे. आणि हा फक्त 350 रुपयाला, 370 का 60 रुपयाला असं भेटलेला आहे. आणि याची पॅन्टही खूप छान आहे, प्रिंटेड पॅन्ट आहे आणि टॉप पण प्रिंटेड आहे आणि खूप छान आहे कपड्याची क्वालिटी. मी याचा रिव्ह्यू तुम्हाला देते की मला खूपच जास्त आवडलेला आहे. तुम्ही पण 350 रुपयात काही भेटत पण नाही आहे टॉप आणि लेगीज घालण्यापेक्षा कधी असं तरी घालायला मला खूप जास्त आवडतं. तर तुम्हाला हा ड्रेस कसा वाटतो ते पण सांगा. ह्याला फिटिंग केलं अजून हा छान दिसेल. फिटिंग केलं असा दिसेल. थांबा, तुम्ही सकाळीच नंबर लावला होता ना, मग मला आता ते सर आलेले आहेत. तर सर काही खूप दिवसानंतर आलेले आहेत. आणि इकडे डोळ्याला काय लागलं आहे ते पण माहीत नाही. ते बघा ह्या साईडला डोळा हा पूर्ण सुजला आहे, म्हणून हॉस्पिटलमध्ये जायचं आहे.
इकडे ना ह्याला माझी गोळी पाहिजे होती, म्हणजे कधी मी ह्यांना बोलते कधी ह्याला बोलते, जसं जमेल तसं बरं का. तुम्ही जरा मनावर घेत जाऊ नका, कारण ती गोळी पण आम्हाला काही सापडतच नव्हती, कुठे ठेवली माझ्या काही लक्षात नाही. मग ह्याला म्हटलं तुझ्या मोबाईलमध्ये बघ, असला फोटो तर भेटून जाईल. म्हणून तो बोलत होता तू नक्की कुठे ठेवले ते तरी मला सांग. पण मला खरं तर सांगते माझ्या काही लक्षात नाही आहे, पण त्याला त्याच्या मोबाईलमध्ये फोटो भेटलेला आहे, बरं झालं ते तरी.
माझं तर इकडे सगळं आवरून झालं होतं, पण ना त्यांना माझ्याकडनं ना मी गोळ्याचं पॅकेट कुठे ठेवलं माझ्या काही लक्षात नाही. मला विचारत होते पण ना ते आता लक्षात नाही आहे. त्यांना माहिती आहे मी विसरभोळी आहे. पण ना ते दरवेळेस काय करतात की ना एक अर्धा तरी प्रत्येक गोळीचा असो या कोणत्याही डॉक्युमेंटचा फोटो आधी त्यांच्या मोबाईलमध्ये काढून घेतलेला असतो. त्याच्यामुळे बरं नाही तर आज ना ओरडाच खाल्ला असता, वाचले मी आज.
मला नको देऊ.
तर मग
चाललोय आपण.
काय मी घेतले बोल, आता राहू द्या. नंतर ना आम्ही इथं दवाखान्यात आल्यानंतर ना इथे पाणीपुरी होती, कारण ना ह्या मी जी वेळेस लहानपणी ज्यावेळेस मी पाणीपुरी खायला यायची ना तर ह्या अंकलकडेच खायला येत होते. आणि ही ना अशी गावची पाणीपुरी आहे, खूप मस्त वाटते. आणि खरं तर ना म्हणजे कधीतरी गावाकडलं ह्यांना पण कधी ह्यांनी खाल्ले नव्हते आजपर्यंत. त्यांना म्हटलं आज आपण दोघं बाहेर गेलो तर आपण पाणीपुरी खाऊया. त्यांना खूप भारी वाटत होतं, कारण ना त्यांनी गावाकडली पाणीपुरी खूप दिवसानंतर खाल्लेली आहे आणि मला पण खूप जास्त आवडते. आणि त्याच्यामुळे म्हटलं आज वेळ काढून आज जाऊया, नाही तर आमच्या इकडे ना गावाकडे असं बाहेर खायला काही जमत नाही, कारण ना आपण कधीतरी हे सोबत होते म्हणून ह्यांच्यासोबत मी गेले होते. कारण ना असं सोबत असलं तरच बरं वाटतं, नाही तर हे गावाकडे ना योग्य गोष्टी वाटत नाहीत. त्यानंतर घरी आले आणि इकडे ना माझ्या पप्पाने रामफळ आणले होते यांच्यासाठी. भरपूर दिवस झाले बरं का, म्हणजे असे आम्ही गावाकडनं आले ना तर असं प्रत्येक वेळेस माझ्या पप्पांना त्यांच्यासाठी रामफळ आणतात. आणि सर्वात माझं फेवरेट फ्रूट म्हणजे ना रामफळ मला खूप जास्त आवडतं.
कारण ना रामफळ ना मला म्हणजे मला सीताफळ एवढं आवडत नाही आहे, तेवढं मला जास्त रामफळ आवडतं. आणि आमची ज्या काही मामी होत्या ना त्या पण मला रामफळ खूप द्यायच्या आणि ह्यांना पण ना त्यांचे सासरे खूप रामफळ देतात. आणि इथं आम्ही दोघांनी रामफळ खायला बसलो होतो. आणि इकडं ना आईचे ह्यांचं ना आज जरा थोडंसं काम पण चालू होतं, आज गार्डनिंग क्लिनिंग पण करायची होती. तर आम्ही बाहेरून आलो आणि थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं म्हणून आम्ही दोघी इथं रामफळ खात होतो. आणि इथं ना इथे जे काय आमचे म्हणजे बाल्कनीतले झाड आहेत ना त्याची खाली ना मुंग्या खूप जास्त लागल्या होत्या. म्हणजे काय झालं होतं ना त्यावेळेस म्हणजे ह्यातल्या ना कुंड्या म्हणजे ज्यावेळेस आपण
मातीतली ना पूर्ण अशी माती आम्ही ना आधी काढून घेणार होतो, कारण भरपूर आणल्यावर ना म्हणजे थोडंसं अशा किड्या मुंग्या वगैरे लागतात, त्याच्यामुळे ना ते मुळं ना त्याचं वाढतच नाही, त्याची ग्रो काही होत नाही. आणि हे त्यांना बाबू पण ना जसं मामा मामी करतात आणि मामांना आमच्या व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही आहे. आणि इकडे का मामी जसं सांगते तसं आमचा बाबू ऐकतोय. आणि ना मामाला त्याच्यामुळे ना मामाचा चेहरा याच्यामध्ये दाखवत नाही, थोडाफार दाखवते लपून लपून, ते पण मी व्हिडिओ बनवत असते. आणि त्यानंतर इकडे बाबूला कोणतं झाड लावू काही समजतच नव्हतं. आणि हे झाड ना भरपूर दिवसापासून ना आमच्याकडे आहे आणि त्याची जास्त ग्रो वगैरे झाली नव्हती. आणि आहोंना माझ्या खूप झाडांची आवड आहे म्हणून ना त्यांनी सांगितलं होतं की ना माझ्यासमोर तुम्ही असं असं करा, मी तुम्हाला सांगेल काय करायचं आहे. मग नाही ते सगळ्यांना ते गायडन्स करत होते, कारण ना प्रत्येक वेळेस ना झाड असं आपल्याला झाडाची एखाद्याला आवड असेल ना ते वेळ काढून ना त्या झाडाचं पूर्ण संगोपन करायला हवं. जसं की आपण लहान मुलांचं संगोपन करतो त्याच प्रकारे इथे संगोपन करायला हवं पाहिजे. त्याच्यामुळे ना इथे आज पूर्ण असं आम्ही ना मी फक्त बाळांना सांभाळत होते आणि मी थोडंसं दवाखान्यात गेले होते आहो आणि मी, त्याच्यामुळे ना आई मुलांना बघत होती. आणि आता आईची ड्युटी संपली होती, त्यानंतर मी पण इथे कामाला आले होते. कमीत कमी आमच्याकडे 30-40 झाडं आहे इथे पण. आणि इकडे बाबा बघा एवढा एन्जॉय करत होता, कारण ना त्याला मुंबईला असं काही जागाच नाही आहे, त्याच्यामुळे त्याला खेळायला पण काही जमत नाही, म्हणून ना तो इथं परिपूर्ण आनंद घेत होता आणि मी पण खेळू देत होते. त्यानंतर ना इकडं खालून आम्ही अशा विटा आणल्या होत्या, त्या विटा आणि खडी घेऊन आलो होतो. आणि इकडं ना मुलांना असं गावी आल्यावर असं काहीतरी खेळायला भेटतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना पण एन्जॉय करू देत होतो. ह्या नवीन कुंड्याची साईज खूप मोठी नव्हती, छान होती. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की ह्या त्या काल काल आणलेल्या कुंड्या आज बघू शकता. आणि हे ना काटेरी झाड आईच्या हातातलं खूप त्याला जास्त काटे आहेत आणि त्याला ना म्हणलं तर मी तर त्या काट्यांना ना हाताला पकडत नाही. आणि त्यांना एवढा पसारा झाला होता की पूर्ण आमची म्हणजे जो काही पोर्च आहे ना त्या पोर्चमध्ये आम्ही पूर्ण हा राडा काढला होता. आणि खाली घाण होऊ नये म्हणून ना शेतातला जो काही म्हणजे धान्य धुन्य वाळू घालायचा तळवट आहे तो तळवट टाकला होता, कारण तो तळवट नंतर धुवायला येईल ह्या हिशोबाने सर्व गोष्टी करत होतो. मग इथं वहिनींना पण थकवा आला होता, भाऊ तर अर्धं काम करून त्याला शेतातलं काम करायचं होतं.
म्हणून तो लगेच शेतामध्ये गेला आणि ह्या वहिनी बसल्यामुळे ह्या एकात एक कुंड्या अडकल्या. मग त्या काढायला खूप जड गेल्या त्यांना, पण काढल्या तरी पण कोशिश करने वाले को हा कभी हार नाही होती, असं काम आहे. मग ना इकडे या आधी काय करणार होतो की आम्ही ज्या काही कुंड्या आहेत ना त्यातली जी माती आहे ना, म्हणजे दगड वगैरे आहे ना, खालच्या कुंड्याच्या खालच्या साईडला ज्या खराब झालेल्या कुंड्या आहेत ते टाकून देणार होतो. आणि हे झाडं ना सगळं झाडं लावायचं काम आईच करणार होती, कारण इथे ह्या मोठ्या मोठ्या कुंड्या आहेत त्याच्यामुळे ते याच्यामध्ये ना जे काही म्हणजे आपण गणपतीला फूल वाहतो जास्वंद ते ते लावणार होतो. आणि इकडे एवढं सुंदर वाटत होतं, झाडं पण खूप छान वाटत होती. पण ना झाडं बाहेर काढल्यानंतर थोडे सुकल्यासारखे वाटत होती. ह्या कुंडीमध्ये आधी आम्ही इटा टाकलेल्या आहेत, विटकर म्हणजे, नंतर त्यामध्ये दगड टाकलेला आहे आणि त्यानंतर आम्ही माती टाकणार आहोत. मग इकडे ना आईचं माती टाकून घ्यायचं काम चालू होतं आणि आधी मोठे झाडं लावून घेणार होती. त्या ह्याच प्रकारे ती एकटीच आज ना फक्त झाडं लावायचं काम करणार होती. तर आता ती झाडं वगैरे लावते आणि आता आम्हाला खाली पण जायचं होतं, कारण चार मुलांना सांभाळायला ना एक जण दोघं जण लागत असतात, एक जणाला चार मुलं पण आवरत नाहीत. तर बघा, माझा आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.